नमस्कार, sarkari noukari Mahiti Kendra या युट्यूब चॅनलमध्ये मी अदिती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. स्टाफ सिलेक्शन कमिशनद्वारे कम्बाईन ग्रॅज्युएट लेव्हल एक्झाम दोन हजार चोवीस करता ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पदसंख्या एकूण सतरा हजार सातशे सत्तावीस असून यामध्ये सब इन्स्पेक्टर, कर सहाय्यक, postal assistant, sorting assistant, inspector इत्यादी विविध पदे असून याकरता उमेदवार कोणत्याही शाखेतील पदवी, साठ टक्के गुणांसह मॅथ्स विषयासह बारावी, स्टॅटिस्टिक्स अर्थात सांख्यिकी विषयासह कोणतीही पदवी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. ओपन ओबीसी उमेदवारांकरता ऍप्लिकेशन फी रुपये शंभर असून एस सी, एस टी, अपंग, माजी सैनिक आणि सर्व महिला उमेदवारांना ऍप्लिकेशन फी नाहीये. अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. अर्ज करण्यासाठी तसेच पदांच्या सविस्तर माहितीसाठी आजच नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्या. अशाच विविध updates करता sarkari noukari Mahiti Kendra या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.